आज मजा आहे आज त्या पाटलाची मळणी आहे त्या नित्याची आज दुपार रात्र चिकन आहे. मळणी आहे तर पोरं कुठे गेली? त्याची भात बीत दाबायचा तर पोरं कुठे गेली? अरे आज मळणी आहे. राणी पोरं कुठे गेली? भात बीत दाबायचं पोरं कुठे गेली?
काय माहित मी नाही जाईत त्यांच्यासोबत. साल पेरू लोकांचं काढतात आणि मार खातात रांडच. तू काय इथं बसलाय?
अरे इकडे सांगतोय काय इकडे. अरे ना त्या पाटलाची त्या नित्याची म्हणणी आहे तेव्हा.
मग जाया पाहिजे भात रेटाय.
मग रांडेची पोरं कुठे गेली?
काय माहित गेले असते कुणाची चोरी कराय. साले रांडचे आहेत पोरा.
अरे काल एक पेरू पाचशे रुपयाला पडला. मग पर मग परत का गेली?
अरे मी पण होतो नाही. काय माहित साल्यांच्या बोचात लय उगले आहेत.
अरे ये बसा ये ना वाट बघू आपण ते पोरांची
अरे थांब या सायकलला काय स्टँड बिंड नाही लावतो आणि येतो.
हो का? ये. ते पोरांची वाट बघू.
मी सांगतो कुणाची तरी गेले असतील आज पण खाता येत मार
रांडेकानो हात कोणाला सांगू नका आज पण महादेव बाबाने आपली पाकट काढली. पाचशे कालचे पाचशे रुपये महागात पडले.
हो हो हो
काय?
चला चला चला
चला चला.
अरे हे बघ हे बघ कुठलं आलं अरे कुठं गेलेलं मेलं जो कुठे गेलेलं
अरे राजा राणीच्याने परत माझ्या बाबाचं मार खाल्लं.
केली जो चोंबडीगिरी
मी याला जयाला कुठं न्यायची नाही पण
याला कुठं न्यायचीच नाही.
तुम्हाला काल बोललो ना दोन दिवस घराच्या बाहेर पडू नका तरी पडलं खा संध्याकाळी ठोक महादेव बाबांचं आता मीटिंग बसेल तेव्हा कळेल तुम्हाला साल्यानो
हम्म.
बोलते बघायला लावलं आता गप बसा सगळ्यांनी
काय ग बस तुम्हाला काय काय बोललो मी घराच्या बाहेर पडू नका सांगितलं तरी तसंच मेलं.
कोंबड्या.
बाकी बा जाऊ दे.
आज मलनी आहे त्या नित्या पाटलाची. भात रेटाच्या सोडून इकडं काय मारता?
अरे चिकन असेल जोरात.
हो जाऊया मग.
आजची सोय झाली. अरे रांडच्या न मेल दुसऱ्याचं कार्य नाही सोडत तर ही मलनी सोडणार
ह्याला मरू दे. माझी मम्मी पण जेवण करायला हाय.
मग बरा आहे.
चिकन लोणचा पापड.
अरे तुझ्या बापसान ठेवला चिकन सोबत लोणचा.
मरू दे जो असेल तो असेल. रेटा मिळतोय ना तो बस.
मेल जो
रांडेची कार्टी कुठे गेलेत का समज नाही. आज म्हणणे आहे आणि जेवायला बोलवायचं बोलतोय मी. कुठे गेलेत काय समज नाही. अरे मन्या अरे पोरं कुठे गेली? अरे आज म्हणणी आहे म्हणणी. हा? अरे जेव्हा बरोबर चालू होतं ना. अरे म्हणणीला जेवाय. तिकडे गेले मग जेवायला चल तू पण. हाय हाय. संध्याकाळी हा. अरे राणी चाललो तुम्ही हाव कुठं? अरे तुम्हाला काय माहिती आहे का ना माझी म्हणणी आहे?
नाही नाही
हा? अरे राणीच्या नो याच जरा फेंड पिंड आहे ते जरा टाकायला यायचा.
माहित नको आम्हाला.
हा?
आम्हाला काय माहितच ना
तुम्हाला काय कुणी सांगितलं नाही?
नाही सांगितलं नाही.
मग एक काम करा आता जेवायला नाही आलं होतं नाही पण संध्याकाळी या. पण या
हा
नक्कीच येऊ
पहिल्यांदा अगदी तो भात आहे तो घरात नेऊन ठेवा.
हो
हो
हा.
अरे त्या पाटलाची म्हणणी आहे त्यांनी जेवाय बोलवलाय.
अरे जेवाय बोलवलं ना खरा पण पहिला भात आणाय जायचा.
अरे तो बास जाऊन दे भातात नाही डायरेक्ट रात्री पण जेवायलाच जा.
हा खराय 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 खराय
हा. अरे रांडाच्या नाही तो बघा चिडक्या माने आला पाला
या वासाडे नो कुठं पळता माझं पेरू चोरलं आणि आता इकडे पळता काय थांबा.
अरे ते आलं नसतील ना. अरे बघ हापर मग कधी आलं?
आता आलो वासाड्या.
आज एवढं
मग तुम्ही काय एवढूच खाणार आहात?
गप लाके.
आता आले तर बसा वासाड्यानो.
येईल नितू पाटील पण आता येईल आपल्याला बोलावं.
अरे पोरांनो तो नीतू पाटील मलंकरांची पिऊन झोपला का काय?
पाच मिनिटं वाट बघू.
नाही तर आहेत आपली रताली बिताली.
ते पाचशेचा हजार भरू.
हो.
बरोबर आहे करू मग आज कार्यक्रम नाही आला तर.
ही रांडेची काठी सकाळपासून शोधताय त्यांना दुपारी पण बोलतो ना अरे जेवायला या माझी म्हणणी आहे म्हणणी आहे. त्यांना बोललो या म्हणून. तर अजून पण पत्ता नाही. कुठे आहे ते बघू दे मला. रांडेची ना बोलो माझा भात आणायला या. भात पण आणायला आले नाही. अरे आद्या!
हा.
अरे ते पोरा कुठे दिसली काय?
अहो ती बघा खाली मारतायत वासाडा त्यांचा आवाज बघा किती येतोय. मारतायत तिथे जीव घालतायत मोठं
अरे मी त्यांना बोललो भात आणायला या भात आणायला आले जेवायला तरी बघतोय.
हा हा, बघा खाली असतील.
ते आहेत कुठं? जातो आता. अरे बाबा कधी आलास तू?
तात्यानं आता चालू पाचच्या गाडी
अरे माझी मी आज म्हणली आहे, जेवायला येतोस ना?
थांबव विचारतो. मम्मी जेवायला जाऊ काय?
अरे मावरा घेतलाय तो कोण खाणार?
अहो मावरा उद्या खा आपण भाकरी जाऊ खाऊ सकाळला.
चालेल मग.
येतो मम्मी.
चला मग. चल येतोस ना?
हा येतो चला.
चला. अरे राणीच्या नो तुम्ही इथं बसले हो सगळे जण हा?
हो.
अरे मी तुम्हाला गा- अख्खा गाव हुंडकला हा?
तुमचीच वाट बघत होतो.
अरे तुम्हाला बोललो होतो मनी आयात भात नाही आल्या. तुम्ही भात नाही आले नाही आलो आता जेवायला तरी या.
तो सोडा तो सोडा पण तुम्ही हा काय हातात घेतला? काही कबड्डी बिबड्डी खेळताव काय?
अरे राणीच्या आज दिवसभर अंड मारून मारून माझ्या हाताला नुसतं कड आले कड.
हा जाऊ दे जाऊ दे बसा या या बसा या बसा या.
आता बसा ना जेवायला चला चला मग, या.
चला मग भूक पण लागली
ताण पण लागली.
राणीच्या नो येताव ना जेवायला?
हा
बाकावाडी ताते
अजून घे.
अरे नको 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 अरे नको नको टाक आता आणलं टाक.
अरे घे घे. अरे घे.
चिकन लय भारी बनवले येडास.
मस्त एकदम.
बेफाट खाल्ला हा मी पण
आम्ही पण खाल्ला मस्त पोट भरून.
आवाज
चला आता गप जाऊ आणि ताणून देऊ.
हा चाल.
झालं का शिरी
चला आम्ही जा म्हणजे काकाला ते आता जाणं.
मी काय म्हणतोय?